राज्यामध्ये पावसाने काहीशी विश्रांती घेतली असली तरी मात्र पुन्हा एकदा भारतीय हवामान विभागाने राज्यामध्ये 2 सप्टेंबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील हवामान अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, अहमदनगर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, लातूर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अकोला, गडचिरोली, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण भागात मुंबई शहर व उपनगर, पालघर, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून सर्वात जास्त पाऊस या भागात पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच खानदेश भागात जळगाव, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो असा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर 2 सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये सर्वदूर पावसाचा जोर राहणार असा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ, त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.